नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सध्या मी आलेले आहे भोर तालुक्यातील मांढरदेवी ह्या ठिकाणी. तर मांढरदेवी हे खूप मोठं प्रसिद्ध असं देवस्थान आहे. का म्हणजे मांढरदेवीची काळूबाई ही खूप प्रसिद्ध आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी आज मी तुम्हाला पूर्ण जी माहिती आहे ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. सो आता जायचं आहे आणि मला वाटतं मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी तुम्ही जर आधी जर आला असेल या ठिकाणी तर आधी जे मंदिर होतं आणि आत्ताचं जे मंदिर आहे त्याच्यामध्ये खूप फरक आहे. खूप छान असं बांधकाम जे आहे दगडी दगडी बांधकाम ते ह्या ठिकाणी केले आणि ते दाखवण्याचा प्रयत्न, जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तर नमस्कार मंडळी, ह्या ठिकाणी बघा मांढरदेवी देवस्थान आहे, तर त्या ठिकाणी मी आलेली आहे आणि हा जो मेन आहे तो मेन गेट इथे आहे आणि आता ह्या वर्षी नवीन काम जे आहे ते यांनी केलेलं आहे. सो हा जो व्ह्यू दिसतोय तो समोर तुम्हाला आता पाहायला मिळतोय. आजूबाजूला खूप सारे दुकानं तुम्हाला पाहायला मिळतील आणि इथून सगळी फॅमिली आता आम्ही वरती चाललोय. तर हे बघा आता नवीन जे व्ह्यूज आहे, ज्या पायऱ्या वगैरे ज्या आहेत आणि आपलं मंदिराचं बांधकाम जे आहे आहे ते ह्यावेळेस आता नवीन केलेलं आहे. तर नवीन रूपामध्ये आपल्याला काळूबाईचं जे देवस्थान आहे ते पाहायला मिळेल. तर आता इथून आपण चाललोय वरती. तिकडे आजूबाजूला बघा ही दुकानं वगैरे आहेत. नवीन रूपामध्ये अगदी ही मांढरदेवी काळूबाईचं जे दर्शन आहे ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते. आणि हा असा व्ह्यू आता वरती जाऊया आणि बघूया आपण. आता इथून वरती जायचंय बघा, ज्या आधीच्या पायऱ्या होत्या त्या चेंज करून आता ह्या ठिकाणी ह्या नवीन अशा पायऱ्या आणि प्रशस्त अशी जागाही तुम्हाला दोन्ही साईडने पाहायला मिळेल. तर सुरुवातीला जेव्हा आपण वरती जातो तर तिथे सुरुवातीला हे बघा हनुमान मंदिर आहे. पूर्वी अगदी छोटं मंदिर होतं, पण आता हे छान असं हनुमान मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. सुरुवातीलाच गेलात तर हे हनुमान मंदिर जे आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर खूप लांबून लांबून भाविक जे आहेत ते ह्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि आता हे बाजूचं जे पण बघा किती छान काम केलंय, दगडी बांधकाम जे आहे ते त्यांनी करून घेतलेलं आहे ह्यावेळेस. आणि ते वरती बघा स्वरा, सोहम, दिदी सगळेजण बसलेत. चला आता आपण वरती जायचंय. तिकडे बघा आजूबाजूला जे आहेत ते हाराची दुकानं वगैरे आहेत. तर इकडे बघा ना हा संपूर्ण व्ह्यू जो आहे तो आपल्याला ह्या ठिकाणावरून पाहायला मिळतो. आणि ह्या ज्या अगदी पूर्वी ज्या होत्या त्या ह्या पायऱ्या चेंज करून आता ह्या ठिकाणी जे आहे ते नवीन पायऱ्या वगैरे बसवण्याचं काम ह्या ठिकाणी ह्या वर्षी कंप्लीट झालेलं आहे. तर ह्या बघा प्रशस्त असा व्ह्यू आपल्याला हा मांढरदेवी काळूबाईचा पाहायला मिळेल. दर्शनासाठी रांग जी आहे ती इकडे आहे. एक मिनिट ताई घे ग दादा, आपण हे काढू.
शावला.
तू ये. तर सुरुवातीला बघा ह्या काकांनी आपला छान असा गंध लावलेला आहे आणि आता इथून आपण आत जायचं आहे. तर हा वरती आल्यानंतर तुम्हाला व्ह्यू असा पाहायला मिळेल. तर तिकडे पिण्याच्या पाण्याची जी आहे ती व्यवस्था केली आहे. आणि हे काळूबाई मंदिर जे आहे हे देवस्थान तुम्हाला पाहायला मिळेल. तर आम्ही आता पटकन जातो आतमध्ये आणि दर्शन घेऊन येतो. तर इकडे बघा, जर ज्यांना कोणाला देणगी वगैरे द्यायची असेल तर त्यांनी या ठिकाणी संपर्क करायचा आहे. आणि हे आपलं मांढरदेवी देवस्थान जे आहे त्याचा ऑफिसचा नंबर वगैरे दिला आहे ह्या ठिकाणी. हम्म, आणि इकडे जे दुकानं जे आहेत पहिले सुरुवातीला खूप पुढे होती, आता दुकानं जे आहेत ते पाठीमागे गेलेत. आणि हा व्ह्यू बघा, पूर्ण परिसर जो आहे तो मोकळा केलाय. आता आतमध्ये दर्शनाला जाते. चला चला, तर दर्शन घेतो आतमध्ये.
हात म्हणजे अलाउड नाही.
नाही नाही, इथेच घेऊ आपण, बाहेरच काढू. तर आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाहीये, फक्त बाहेरचा मी तुम्हाला मी दाखवते. आणि असं रांगेत जायचंय आपल्याला. आणि खूप जुनं असं हे मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल ह्या ठिकाणी. आता मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाहीये. तर ह्या ठिकाणी थोडं सेल्फी पॉईंट जो आहे तो केलेला आहे आणि आपल्याला पूर्ण मांढरदेवीचा जो व्ह्यू आहे तो ह्या ठिकाणावरून पाहायला मिळेल. तर आता मी जाते, शूज वगैरे घालते आणि खाली जाऊया परत.
त्या मंकी सारखं फक्त मारायला.
तर हा जो आहे तो पाठीमागील रोड आहे आणि ह्या ठिकाणावरूनही लोक वरती जातात. आता या ठिकाणी बघा ओम सत्यम जे आहे शॉप, तर त्या ठिकाणी आता आम्ही जलजिरा आणि थोडासा लिंबाचा सरबत आहे तो पितो. आणि ह्या ठिकाणावरून आपण आता जायचंय.